तुमच्याकडून गेलेले आहे, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
मी कालही सांगितलं की संभाजी ब्रिगेडचे जे प्रवीण गायकवाड आहे त्यांच्यावर जो हल्ला झाला त्याचं समर्थन कुणीच करू शकत नाही, आम्ही कधीच करणार नाही, त्या वृत्तीचे लोक आम्ही नाहीच. आणि राहिला आता दुसरा प्रश्न, माझ्या फोनचा CDR काढावा किंवा कुठल्या PIला, कुठल्या व्यक्तीला, कुठल्या हवालदाराला, कुठल्या SPला, कुठल्या CPला मी फोन केला, खोटारडेपणा सोडला पाहिजे आणि ती आमची वृत्तीच नाही आहे. एखाद्या आरोपीला वाचवण्याकरता आम्ही धडपड करू, आरोपी आरोपी आहे, कुठल्याही पक्षाचा असो. त्यामुळं संभाजी ब्रिगेडबद्दल काही आमचं वेगळं मत असेल तर आम्ही व्यक्तिगत मांडू, आमच्या बैठकीत मांडू, आमच्या सभेत मांडू, पण भ्याड हल्ला करणारे अशा प्रकारचे वंगण फेकणं वगैरे हे काही योग्य नाही, कुठल्याही व्यक्तीबद्दल योग्य नाही आहे. संभाजी ब्रिगेड नाही, या राज्यामध्ये कुठल्याही व्यक्तीबद्दल असं करणं योग्य नाही. शाई टाकणे, वंगण टाकणे योग्य नाही, त्याच्यामुळं याचं समर्थन बिलकुल नाही. पोलिसांनी पूर्ण कारवाई केलेली आहे, पोलिसांनी कलमाई वाढवलेले आहे आणि त्यामुळं मला वाटतं या प्रकरणामध्ये आता जे जे काही पोलीस करतायत ते सर्व पोलिसांना अधिकार आहे. मी कधीही कधीही कोणताही फोन कोणत्याही पोलिसाला केला नाही.
सर, तुकडाबंदी संदर्भात तुम्ही घोषणा केली, मात्र याचं नोटिफिकेशन कसं निघणार, आधी कधीपर्यंत निघणार अशी मागणी आता सर्वसामान्य करत आहेत. 1000 स्क्वेअर फूटचे प्लॉट जे आहेत ते सुद्धा विकासासाठी थांबलेले आहेत.
तुकडेबंदी कायदा नागरिक क्षेत्राकरता जिथे जिथे नागरीकरण झालं त्या भागाकरता रद्द करण्याकरता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलं होतं. देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमच्या सरकारने हा निर्णय आता घेतलेला आहे आणि अधिवेशन पूर्ण होण्यापूर्वी आम्ही नोटिफिकेशन काढतो आहे आणि 15 दिवसामध्ये याचा एक SOP काढू की कसं कसं रेग्युलायझेशन करावं, कसं कसं तुकडेबंदी कायद्याची अंमलबजावणी करावी. तुकडेबंदी कायदा रद्द झाल्यावर हा जो वर्ग आहे हा मोठ्या प्रमाणावर हा वर्ग आहे ज्यांना आम्हाला रिलीफ द्यायचे आहे, त्यांच्या रजिस्ट्री करून द्यायचे आहे, त्यांचे घरं कायदेशीर करून द्यायचे आहे. त्यामुळं तुकडेबंदी कायदा हा रद्द करून सर्व लोकांचे घरं कायदेशीर करण्याचं काम एका SOPच्या माध्यमातून सरकार करणार आहे.
सर, तुम्ही एक राज्य एक नोंदणी एक दस्त नोंदणी हा उपक्रम घेऊन येत होता, मात्र काल जयंत पाटील यांनी हा उपक्रम धोकादायक असल्याचं म्हटलेलं आहे. कुठलाही एखादा भाऊ मुंबईमध्ये बसून गावाकडची जमीन आपल्या नावावर फिरवू शकतो, हा मोठा धोका आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
जगातल्या संपूर्ण देशाचा अभ्यास केला आणि इतर राज्याचा अभ्यास केला तर बघा, आज successfully one district one registration झाला आहे. एका जिल्ह्यामध्ये कुठलीही नोंदणी कोणत्याही कार्यालयातनं करता येतं, एकही तक्रार नाही आहे.
आणि आम्ही अशी सिस्टीम आणतो आहे, इतकं ऍडव्हान्स करतो आहे की मुंबईचा व्यक्ती पुण्यावरनं, पुण्याचा व्यक्ती नागपूरवरनं आणि फेसलेस आधार कार्डच त्या ठिकाणी तुमचा फेस असणार आहे. आणि त्यामुळं जगामध्ये इतक्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत की जो भ्रष्टाचार आहे, म्हणजे नोंदणी कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी जो भ्रष्टाचार होतो, घर बसल्या तुम्हाला आपली नोंदणी करता येणार, घर बसल्या तुम्हाला तुमचे स्टॅम्प तयार करता येणार, तुम्हाला ई स्टॅम्प तयार करता येणार, तुमच्या घरी तुम्ही ई स्टॅम्प तयार करू शकता. आता व्हेंडरकडे जायची गरज नाही आहे, आता कुणाकडे जायची गरज नाही आहे. आणि त्यामुळं एआयच्या माध्यमातून ज्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून उलट तर मी हाऊसमध्ये सांगणार आहे की उलट या टेक्नॉलॉजीनी, या निर्णयाने समाजामधला जो एक नाराजी आहे, एक निराशेचा सूर आहे आमच्या रजिस्ट्रेशनच्या संदर्भाने, तो संपूर्ण दूर होणार आहे. आणि ज्या काही त्रुटी त्यांना वाटतात जयंत पाटील साहेबांना, त्या त्रुटी त्यांनी सांगितल्या तर नक्की दूर करू. एखाद वेळी त्यांना आम्ही पूर्ण प्रेझेंटेशन करू. ज्यांना ज्यांना वाटतं की याच्यामध्ये त्रुटी होऊ शकतात, लोकांची फसवणूक होऊ शकतं, उलट यामध्ये फिजिकली फसवणूक होतं ऑनलाईनमध्ये आणि त्या ठिकाणी जे आम्ही ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आली या टेक्नॉलॉजीमध्ये फसवणुकीचे प्रकार कमी असतात. त्यामुळं जयंत पाटील साहेबांना जर काही डाऊट असतील तर आम्ही त्या ठिकाणी त्याचे क्लिअर करू.
आहे तो वाढवला जातोय असा एक आरोप.
विरोधी पक्षनेत्यांनी आत्ताच पायऱ्यांवरती आंदोलन केलेलं आहे.
नाही, त्यांचा आरोप ठीक आहे, पण असा कुठलाही निर्णय सध्या झाला नाही आहे. मंत्रिमंडळासमोर हे प्रेझेंटेशन झालं होतं, तो प्रेझेंटेशन पुरताच आहे, अजून असा कुठला निर्णय झाला नाही आहे. तसा प्रस्ताव विभागाने दाखवला की या ठिकाणी एवढे, कारण शेवटी अवैध दारू राज्यामध्ये असण्यापेक्षा ती वैध असावी. अवैध दारू आज बघा, चंद्रपूरमध्ये अवैध दारू होती, ती वैध केल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जीव आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे अवैध दारू आणि विष असलेली दारू, नवसारी असलेली दारू अशी मिळायची आणि लोकांचे जीव जायचे. त्यामुळं वैध परवाने देऊन त्या ठिकाणी हा जो मद्यविक्रीचा परवाना देऊन राज्यामध्ये उत्पादन शुल्क हा विभाग हा काम करत असतो. मला वाटतं अजूनपर्यंत फक्त तो विषय प्रेझेंटेशन करता आहे, अजून सरकारसमोर फक्त प्रेझेंटेशन झालं आहे, पुढं काही झालं नाही. बिलकुल नाही.